ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
नमस्कार, मी कुमार आशीर्वाद, जिल्हाधिकारी solapur. आता 7 मेला सकाळी 7 वाजेपासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आमच्याकडे मतदान सुरू होता. आता सर्व मतदान केंद्रावर, 2-3 मतदान केंद्र सोडून बाकी सर्व मतदान केंद्रावर वोटिंग संपलं आहे. रांगमध्ये 2-3 केंद्रावर फक्त रांगमध्ये लोक आहेत. आता सर्वात पहिले मी विधानसभा मतदारसंघ आहे आणि लोकसभा मतदारसंघ आहे जे वोटिंग पर्सेंटेज आहे त्याबद्दल आपल्याला माहिती देतो. पहिले मी 42 solapur Lok Sabha मतदारसंघची माहिती देतो. 42 solapur 57.46% वोटिंग झालेलं आहे. यामध्ये आता 1-2% वाढ होईल, 1 to 2% यामध्ये वाढ होईल. विधानसभा मतदारसंघ आहे 247 मोहोळमध्ये 60.16% वोटिंग झालेलं आहे. 248 उत्तर solapurमध्ये 56.81% वोटिंग झालेलं आहे. 249 solapur मध्यमध्ये 56.32% मतदान झालेलं आहे. 250 अक्कलकोटमध्ये 55.31% मतदान झालेलं आहे. 251 दक्षिण solapurमध्ये 58% 21 58.58.21% मतदान झालेलं आहे. पंढरपूरमध्ये 58.09% मतदान झालेलं आहे. असा 42 solapurमध्ये 57.46, 57.46% मतदान झालं आहे. जसं मी सांगितलं, यामध्ये 1.5-2% आता वाढ होईल. तसेच 43 माढा.